नमस्कार, जय महाराष्ट्र. मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंका आयुर्वेदा चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत करंज खाण्याचे फायदे. तर जे काही मी वनौषधी सांगत आहे, जे काही मी वनौषधी तुम्हाला माहिती देत आहे वनौषधींबद्दल, तर प्लीज तुम्ही त्या गुगलवरती जाऊन सर्च करा, कारण मला कॉपीराईट येत असल्यामुळे मी इमेजेस गुगलवरून डाउनलोड करू शकत नाहीये. तर ज्या काही औषधी मी सांगत आहे ते तुम्ही एकतर आयुर्वेदिकच्या शॉपमधून घ्या किंवा गुगलवरती जाऊन सर्च करू शकता. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर मात्र नक्की करा. तर चला तर मग बघूयात करंज. या करंज खाणे नेत्ररोगामध्ये, कुष्ठरोगामध्ये अतिशय उपयुक्त आहे. वात, कफ, पित्त झाला असेल तर तशा अवस्थेत देखील, तशा आजारांमध्ये देखील तुम्ही करंज खाऊ शकता. जर का कोणाला लिव्हरवरती सूज आली असेल तर तशा अवस्थेत देखील तुम्ही करंजचा उपयोग करू शकता. करंज हे थंड आहे, तर याच्यामुळे हीट वगैरे किंवा ऍसिडिटी जास्त प्रमाणात खाल्ल्यामुळे तर अशा काही आजार तुम्हाला होत नाहीत. कोणाला स्किन अलर्जी झाले असेल, त्वचा रोग झाले असेल तर तशा आजारांमध्ये देखील तुम्ही याचं सेवन करू शकता. जर का कोणाला त्वचा रोग असतील, कुष्ठरोग झाला असेल किंवा जास्त प्रमाणामध्ये सोरायसिस, एक्झिमा असे स्किन अलर्जी भरपूर असतील, आंग खाजवणे, ज्याचे काही तुम्हाला कारण देखील माहिती नाही आहेत कशामुळे होत आहे, तर तशा अवस्थेत देखील तुम्ही करंजचं तेल मिळतं, तर ते तेल तुम्हाला खोबऱ्याच्या तेलामध्ये 30 ते 40 थेंब टाकून खोबऱ्याच्या तेलामध्ये पूर्ण तुम्हाला तुमच्या त्वचेवरती लावायचं आहे. याच्याने देखील तुमचा त्वचा रोग बरे होण्यास लवकरात लवकर मदत होते. करंजच्या ज्या बिया असतात त्या तुम्ही खोकल्यासाठी देखील खाऊ शकता. रोज उपाशीपोटी खोकल्यासाठी याच्या बिया तुम्हाला चघळून खायच्या आहेत आणि वरून एक दोन एक दोन घोट पाणी पित राहायचं आहे. ते भूक वाढीसाठी देखील फायदेशीर आहे, पोट विकारासाठी देखील फायदेशीर आहे. जर का कोणाला गाठी झाल्या असतील शरीरामध्ये आणि ते दुखत असतील तर तुम्ही करंजचं तेल मिळतं, तर ते तेल तुम्ही तिथे गाठीवरती मसाज करायचं आहे. थोडंसं कोमट करून ते तेल घ्यायचं आहे तुम्हाला आणि तिथे गाठींवरती किंवा जिथे सूज आली असेल तर तिथे देखील तुम्ही लावू शकता. आणि पूर्ण असं म्हणजे तुम्हाला कोमट करून ते तेल मसाज करायचं आहे चांगला. मसाज केल्याने देखील तुमच्या गाठी म्हणजे दुखणं कमी होईल, थोडं थोडंसं तुम्हाला गाठी विरघळण्यामध्ये देखील फायदा होईल. जर का कोणाला पॅरालिसिस झाला असेल तर पॅरालिसिस मध्ये देखील तुम्ही करंजच्या तेलाचा वापर करू शकता. पेशंटला पूर्णपणे तुम्ही करंजच्या तेलाचा मसाज करायचा आहे, थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे तेल, तर हळूहळू तुम्हाला त्याच्यामध्ये देखील तुम्हाला इम्प्रुव्हमेंट हळूहळू दिसूनच येईल. या पद्धतीने करंजच्या तेलाचे फायदे आहेत. तर प्लीज तुम्ही कुठल्याही वनस्पती जर तुम्हाला माहिती नसतील, तुम्हाला नॉलेज नसेल तर ओळखीच्या लोकांकडून किंवा डायरेक्ट तुम्ही आयुर्वेदिकच्या दुकानातून जाऊन वनस्पती घ्यायच्या आहेत. कारण भरपूर अशा वनस्पती आहेत जे की तुम्हाला म्हणजे विषारी आहेत, जे की ज्याने तुम्हाला विषबाधा देखील होऊ शकते. आणि विषबाधा म्हणजे जास्त काही तुम्हाला होणार नाही, असं जास्त साईड इफेक्ट होणारच नाहीयेत. जुलाब होणे किंवा डोकेदुखी, हायपर ऍसिडिटी, उलट्या, तर असे साईड इफेक्ट तुम्हाला होऊ शकतात. तर त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त वनस्पती आयुर्वेदिकच्या शॉपमधून घ्यायचा प्रयत्न करा. आणि जर का तुम्हाला माहितीच असेल तर अतिउत्तम, पण त्याची क्वांटिटी किती घ्यायची आहे, काय घ्यायचं आहे हे देखील व्हिडिओच्या मार्फत मी सांगत आहे. तर व्हिडिओ हा पूर्ण माहिती करूनच तुम्ही वनस्पतींचं सेवन करा. तर चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन एका वनस्पतीच्या माहितीसोबत. जय महाराष्ट्र, धन्यवाद.